कोविडमुळे शहरातील बरीच लोकं गावी परतली. त्यात तरुणांची संख्या जास्त असून शेतीत जी मशागत करावी लागते ती पुरेपूर जमत नाही व गावी उद्योगधंद्यांचे काही पर्याय नाहीत, म्हणून तरुणांचा बराच वेळ वाया जातोय. म्हणूनच आज मत्स्यपालन हा एक उत्कृष्ट पर्याय तुमच्यासमोर घेऊन आलोय. ही व्हिडिओ संपूर्ण बघून तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅलो, मी कविता ढोबळे.
मी सायली ढोबळे.
आज आम्ही कुठे आलोय?
आपण आज अ, पुणा एअरपोर्टला.
एअरपोर्टला आलोय. हां, चला तर आपण pune विमानतळाला भेट देऊया.
इथे आता आपण कार्गो डिपार्टमेंटला आलोय. अ, इथे जे बाहेरून फ्लाईट्स येतात, आपण हे आपलं fish सीड मागवलंय, हे कोलकात्याहून आलेलं आहे. तर इथे कलेक्ट आपल्याला त्याचे एजंट्स असतात, हे शेतकऱ्यापर्यंत इथे पोहोचवू शकतात आणि इथनं कलेक्ट करून आपण आपल्या शेतात सीड घेऊन
जाणार आहोत. तर याच्या पुढचं जे घेऊन जाणार त्याची प्रोसेस काय आहे, त्यानंतर ते कुठून मागवलं जातं, त्यानंतर ते त्याची बरीच मोठी प्रोसिजर आहे. भाऊ तुम्हाला नक्की सांगेल. त्यासोबतच आपण आता मस्त एक pune एअरपोर्टचा आहे, pune लोहगाव एअरपोर्ट आहे हे.
तिथे गाडी आहे, थांब जरा.
यायचं तुम्हाला माणिक
कुठे झालं? मला माणिकडोहच्या तळ्यावर सोडाल?
तळा direct fish fish farming जिथे आहे ना आमचं तिथे.
direct seat. मी तुम्हाला थोडा ट्रेन करेल.
हां, कशाबद्दल?
ड्रायव्हरला सांगा गाडी नीट काढायला.
बरं, गाडी नीट कर.
अ, येऊ का?
या आता.
ओ थांबा ना, ओ थांबा ना.
हां, तर आता आपण निघालो. इथे बघताय तुम्ही, हे विमानतळ आहे लोहगावचं. आणि आता सरळ थेट आपण शेतातलाच पुढचा भाग दाखवता येईल.
शेतात.
आता इकडे दादा आहे आपल्यासोबत, संकेत भाऊ ढोबळे.
हॅलो
सांगा मग, हॅलो म्हणताय का?
हॅलो.
हॅलो. आम्ही घेतले तिथे fish आता सगळे. भाऊ आमचा मत्स्यपालन करतोय. तर आता हे किती वेळात आपल्याला पोचवायचं आहे गावात?
तसं ॲक्च्युली याच्यामध्ये बॅगमध्ये बॅगमध्ये ज्यावेळेस पॅक करतात त्यावेळेस सोळा तास ऑक्सिजन पुरेल असा ठेवतात बॅगमध्ये. सोळा तासाच्या आत गेलं पाहिजे. तर आत्तापर्यंत साधारण कलकत्त्याहून निघाल्या सीड निघून साधारण आठ ते दहा तास झालेले आहेत. तर आपण आता हार्डली एक दोन अडीच तासामध्ये पोचलं पाहिजे तळ्यावरती.
हां
नंतर तिथे थोडं हार्वेस्टिंग करून सोडून द्यायचं आहे.
हां, जर आता आपण जर जास्त वेळ लावला तर काय नुकसान होऊ शकतं म्हणजे माशांना?
त्याच्यामध्ये माशांची टॉयलेटपासून अमोनिया जो तयार होतो तो पाण्यामध्ये वाढेल, परत नायट्रोजनचं प्रमाण वाढेल, ऑक्सिजनचं प्रमाण कमी होईल, त्याच्यामुळे मॉर्टॅलिटी होण्याची शक्यता आहे.
हां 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 बरोबर, म्हणून आपल्याला लवकरात लवकर पोहोचवायचं.
लवकरात लवकर पोचलं पाहिजे.
बरोबर
तसं काही एवढा इश्यू नाही, पण आपलं कधी पण खबरदारी घेतलेली चांगली.
बरोबर. मस्त. तुम्ही बघू शकता सायलीचं किती
कसं माझं जीवन आहे.
किती कष्टाळू जीवन आहे सायलीचं.
आता एवढं नेऊन मला ते तळ्यात सोडायचे.
आणि
आता
आणि पुढे
तळ्यात रोज खाऊ घालायचे. तुम्ही येणार करू लागायला.
आणि मग त्यांना
दीदी ते बॉक्स पहिले सरळ कर, बाद झाला.
बरं ठीक आहे, ड्रायव्हर नुसार
ड्रायव्हरच्या म्हणण्यानुसार
मला काम ऐकू दे, त्याचा रोजगार मिळणार नाही.
ऐक ऐक, चला.
संकेत, गाडी थांबव जरा, थांबव जरा, हे मला नाही उचलणार आणि चालू गाडीत नाही ठेवताना.
ऐक, पाच किलोचे पण बॉक्स नाही आहेत सायली, बघताय ना?
बघा ती कसं काम करतेय.
ए तो सी जो आहे ना तो वरती गेला पाहिजे.
कोणता?
तिथे लिहिलेलं आहे बघ रेड कलर मध्ये सी, सरळ वरती टॉपला.
हा, तो कसा ठेवायचा? असं बरोबर आहे ना मग?
टॉप कळतो का? तो टॉपला गेला पाहिजे. बॉक्स बॉक्स टॉपला नाही गेला पाहिजे.
म्हणजे असा?
अरे दीदी खरंच बोलतोय, हसू नको. हा बॉक्स असा कर, वरती कर येतो.
अरे मग कसं? अच्छा अच्छा असं.
हा टॉप काढा आणि एम एस सी झालेत फर्ग्युसन मधून. आणि माझा कॉलेज तर इथं उजव्या हाताला बरं का, आणि मी इथे यायचे बरं का. कशाला
जास्त तोंड चालू नको, फोडून टाकीन तुझं सगळ्या गाडीत.
झाडू मारायला यायचे काय? तो हा बॉक्स आहे ना इथं ठेव व्यवस्थित, इथं ठेव. आणि मागं आता टेकली ना तर गपचूप तसंच झोपायचं. नाही तर
किती हालाखीचं जीवन आहे माझं, आपल्या पोटा पाण्यासाठी करावं लागतं.
त्या आपलं पोट पाणी राहू.
अरे खाली सामान आहे संकेत, खराब होईल
असू दे
हा असू दे,
ते. थांब,
असू दे, नाही नाही खराब होणार.
काय खराब नाही होत, असं राहू दे.
तोंडाचं तर काम असं राहू दे, म्हणजे पाय माझा खाली बास ना, आता किती इज्जत काढते.
हा
हो ना तुझं समाधान. ताई मला काय
आता बॉक्स मोज बरं आहे का?
बरं हे घालू काय टायगरचा?
बॉक्स, अरे बॉक्स मोज.
अशी मजा करत करत फायनली आमचा प्रवास सुरू झाला.
मासे जे आपण घेतले ते सोडायला, तर पुढची जी प्रोसेस आहे ती आपण मासे सोडतानाच बघूया. सध्या आम्ही अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलेल्या शेततळ्यावर येऊन पोहोचलोय. असं म्हणतात की दोन ते दहा गुंठ्यांपर्यंत शेततळीमध्ये मत्स्यपालन केल्यास उत्तम फायदा होऊ शकतो. म्हणून यशस्वी मत्स्यपालनासाठी काटेकोर नियोजन करणं खूप गरजेचं आहे. देशातील बासष्ट टक्के शेतकऱ्यांकडे एक हेक्टरपेक्षाही कमी तर एकोणीस टक्के शेतकऱ्यांकडे एक ते दोन हेक्टर एवढी शेतजमीन आहे. केवळ शेतीवर कुटुंबियांची उपजीविका होण्यामध्ये अडचणी येतात. शेतीसोबत पशुपालन, कोंबडीपालन, शेळीपालन व मत्स्यपालन यांपैकी शक्यतो पूरक व्यवसाय करणे आवश्यक ठरते. याचे दोन फायदे आहेत. यामुळे कुटुंबाला उत्तम प्रथिनेयुक्त अन्न माशांच्या स्वरूपात मिळतं आणि मासळी विकून जादा उत्पन्नही मिळतं. म्हणून काटेकोर नियोजन करून शास्त्रशुद्ध पद्धतीने मत्स्यपालन केल्यास खूप फायदा वाढू शकतो. आता आपण मत्स्यपालन करताना काय काळजी घ्यायची ते बघूया. हा तळ्यात जो काळ्या रंगाचा सिल्पोलियन लायनिंग दिसतंय ते शेततळ्यामधील पाणी टिकवून ठेवण्याचं महत्त्वाचं काम करतं. तळ्यात पाणी आत येण्यासाठी व बाहेर जाण्यासाठी जे पाईप बसवलेले आहेत त्यांना जाळी असावी, जेणेकरून माशांचं नुकसान होणार नाही. शेततळ्यात पायऱ्यांची किंवा दोरीची सोय करावी, कारण तळ्यामध्ये पाणी भरल्यानंतर काही दिवसातच सल्पोलियनवर शेवाळ धरतं. मासळीचे बीज तलावात सोडण्यापूर्वी उपद्रवी मासे जाळी मारून तसेच ब्लिचिंग पावडर वापरून काढून टाकावेत. बीज सोडण्याच्या दहा दिवस आधी तळ्यात शेणखत पन्नास किलो, युरिया दहा किलो व सुपर फॉस्फेट दहा किलो प्रति दहा गुंठे या प्रमाणात टाकावे. या सर्व खतांमुळे तळ्यात मासळीचं नैसर्गिक खाद्य माशांकरता तयार होतं. तसेच पाण्याचा योग्य तो पी एच तपासणं अगदी गरजेचं आहे. तळ्याच्या सर्व बाजूंनी तीन फूट उंचीचे शेडनेटचे कुंपण करावे. ते बांधावर सहा इंचापर्यंत आत रोवावे, जेणेकरून बेडूक, साप इत्यादी आत शिरणार नाहीत. पावसाळ्यात शेततळी भरून वाहतात, अशावेळी तळ्यातील मासे बाहेर जाणार नाहीत याची पूर्ण काळजी घेता येते.
माशांची निवड करताना योग्य ती काळजी घ्यायची. आपल्या हवामानात टिकाव धरणारे, जलद गतीने वाढणारे, एकमेकांना त्रास न देणारे व एकमेकांना न खाणारे, तसेच तळ्यातील नैसर्गिक खाद्य खाणारे, कृत्रिम खाद्य सहज स्वीकारणारे आणि बाजारपेठेत चांगली मागणी असणारे मासे पालनाकरता निवडावेत. मत्स्यपालन करताना खाद्य व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन अगदी गरजेचं आहे. मत्स्यपालनामध्ये थोड्या जागेत व ठराविक वेळात मासे वाढवायचे असतात. त्यासाठी माशांना नियमितपणे ठरलेल्या वेळेत व ठराविक प्रमाणात खाद्य द्यावे. तसंच पिकासाठी ज्याप्रमाणे मातीचं पोतं सांभाळणं आवश्यक असतं, त्याप्रमाणे माशांसाठी पाण्याचा उच्च दर्जा राखावा लागतो. चला तर आता आपण शेततळ्यांचं उत्कृष्ट असं व्यवस्थापन करणाऱ्या संकेत ढोबळे यांना भेटून तुमच्या उर्वरित प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया. संकेत, ते आपण पॅकेट्समध्ये का ठेवलं असंच?
ॲक्च्युली पाण्याचं टेम्परेचर जे आहे, जे फुगे बनून आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये कॉ माशांची क्वांटिटी जास्त आहे, पाण्याची प्रमाण कमी आहे, त्यामुळे ते पाणी थोडंसं गरम झालेलं आहे ट्रॅव्हलिंगमध्ये. त्याच्यामुळे आपलं तळ्यातलं पाणी आत्ता थोडंसं थंड आहे, तर टेम्परेचर मेंटेन व्हावं म्हणून ते ठेवलेलं आहे आपण.
अच्छा.
एक पंधरा वीस मिनटं तसं ठेवून नंतर तळ्यामध्ये सोडून देणार आहोत.
अच्छा. आणि याचा मल्टीपर्पज म्हणत होतास तू की आपण या तळ्याला मल्टीपर्पज म्हणून यूज करतोय पाणी साठवण्यासाठी.
ॲक्च्युली आता हे तळं जे केलेलं आहे ते मेन याचा पर्पज की वॉटर स्टोरेजसाठी.
हां.
शेतीला उन्हाळ्यामध्ये जे पाणी पुरत नाही ते मग आत्ता साठवून ठेवायचं, उन्हाळ्यामध्ये त्याचा वापर करायचा. तर त्याच्यात आत्ता आपण पाणी ठेवलेलंच आहे, तर मासे पण फिश फार्मिंगसुद्धा एक <clears throat> मल्टीपर्पज म्हणून या तळ्याचा वापर करू शकतो आपण.
अच्छा, छान.
ते जाळीत का ठेवलं विचार.
आणि ते जाळीत असं किती दिवस ठेवणार आहोत आपण?
ॲक्च्युली आता ही जाळी जी आहे तिला हप्पा पद्धत बोलतात. त्याच्यामध्ये आपण एक सीडचा आपल्याकडे एक डाटा राहतो टोटल. असं सोडल्या पूर्ण फ्री रेंजमध्ये सोडल्यानंतर मॉर्टॅलिटी किती झाली, वाढ कशी काय वगैरे ते आपल्याला समजत नाही.
अच्छा.
सेकंड थिंग, त्याच्यामध्ये सोडल्याने माशाला फिडिंग आपण एकाच ठिकाणी करू शकतो, त्याच्यामुळे तो फीड पण लवकर घेऊ शकतो, कारण की कमी स्पेस आहे, त्याच्यामुळे तो लहान मासे आहेत, आपला फीड पण वाचलं जातं.
हां, आणि लहान मासे आहेत. बरोबर.
स्टार्टिंगचं जे स्टार्टर असतं त्यांचं प्री स्टार्टर, ते थोडंसं कॉस्टली असतं, तर ते आपला तसं पण बचाव होतो.
बरोबर.
कमी याच्यामध्ये साधारण दहा ते पंधरा दिवस त्याच्यामध्ये सोडून नंतर एक्झॅक्ट क्वांटिटी किती आहे काय आहे ते पाहून आपण आपल्याकडे डाट व्यवस्थित डाटा मेंटेन ठेवून फ्री रेंजमध्ये सोडू शकतो. त्याच्यासाठी ते केलं जातं.
ओके ओके. संकेत, हा ब्लॅक पेपर कसला टाकला आतमध्ये, म्हणजे काय कारण काय त्याचं?
तर मगाशी सांगितल्यासारखं की मेन आपल्याला वॉटर स्टोरेज करायचं आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही जर मातीमध्ये केलं तर पाणी पर्क्युलेशन होणार, ते पाणी निघून जाणार काही कालांतर, ते थोडे दिवस राहणार, थोड्या दिवसांनी निघून जाणार.
हां.
प्लास्टिक पेपर टाकलं तर पाणी स्टोअर होऊन राहतं, त्याच्यासाठी हा प्लास्टिक पेपर टाकलेला आहे.
अच्छा.
तुम्हाला मेन fishfarming जर करायचं असेल स्पेशली, तर तुम्ही natural pond जर केलात तर एकदम बेस्ट राहतं. प्लास्टिक पेपरपेक्षा रिझल्ट चांगले नॅचरल पॉन्डमध्ये येतात, कारण की पूर्ण नॅचरल क्लायमेट तयार होतं त्याच्यामध्ये.
अच्छा. आणि हे
त्याच्यामुळे
अच्छा आणि हे पाणी किती दिवसांनी चेंज करायचं, म्हणजे मासे टाकल्यानंतर?
पाणी असं चेंज नाही करायचं. आता हे आपण शेतीला वापरणार आहे, जोपर्यंत आपलं बाहेरून पाणी येते धरणातलं तोपर्यंत ते पाणी तळ्यामध्ये सोडायचं, तळ्यातलं पाणी शेतीला वापरायचं.
जेणेकरून पूर्ण पाणी, जुनं पाणी जे आहे ते निघून जातं, नवीन पाणी आहे ते तळ्यात पडतं.
हां. आणि केमिकल काही यूज केलं आहे का त्या पाण्यामध्ये असं?
अजिबात नाही, नॉर्मल वॉटर आहे ते.
नॅचरल. अच्छा. आणि फीड किती किती म्हणजे एकदा ते पिल्लं जे आहेत ती माशांची सोडल्यानंतर तू फीड किती किती वेळाने देणार आहेस?
फीड आता मॉर्निंग अँड इव्हिनिंगला असे दोन टाईम करायचे. त्या दोन टायमामध्ये त्यांना सवय लावायची.
अच्छा.
तसं मॉर्निंग, आफ्टरनून अँड इव्हिनिंग असं थ्री टाइम्समध्ये स्टार्टिंगला द्यावं लागतं, पण पॉसिबिलिटीवरती आहे, कशा गोष्टी होतात त्याच्यावरती.
अच्छा. अच्छा. धन्यवाद संकेत. इथे संकेतने सांगितल्याप्रमाणे काळजी घेऊन मासे पाण्यात सोडण्यात आलेत. हा भाग पहिला असून पुढील भागात आता तळ्यात सोडलेल्या माशांची वाढ दाखवली जाईल. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहून जर तुम्ही हा व्यवसाय करू इच्छित असाल तर नक्कीच बरीच प्रश्न तुमच्यासमोर उभी राहतील. म्हणूनच खास तुमच्यासाठी पुढील भागात तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आम्ही लवकरच भेटू. परंतु त्यासाठी तुम्हाला तुमच्या प्रश्नांना कमेंट बॉक्समध्ये ॲड करावं लागेल. तसंच तुम्हाला याआधी मत्स्यशेतीच्या काही उपाययोजना माहीत असतील तर नक्की कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून आपण एकमेकांना या व्यवसायात यशस्वी बनवू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.